Vidarbha न्यूजची बिग ब्रेकिंग. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यावर जुगार खेळताना धारणी पोलिसांची धाड. यापूर्वीसुद्धा एका अधिकाऱ्यावर हा आरोप. मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी तालुक्यातील जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणी येथील एका कर्मचाऱ्यावर जुगार खेळताना धारणी पोलिसांनी धाड टाकून त्या कर्मचाऱ्यावर मुंबई जुगार कायद्यानुसार गुन्हा नोंदविलेला असून संपूर्ण विभागामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी शालिग्राम जामुनकर, कनिष्ठ लिपिक हे धारणी कब्रस्तान येथे दुपारच्या सुमारास काही व्यक्तींसोबत जुगार खेळत होते. या दरम्यान धारणी पोलिसांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी आपल्या चमूसह घटनास्थळ गाठून सर्व जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेऊन धारणी पोलीस स्टेशनमध्ये आणले, ज्यामधील एक इसम पसार झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. धारणी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी 2012मध्ये कार्यालयामध्येच जुगार खेळताना आढळले होते. यावेळीसुद्धा जुगार खेळणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात आली होती, ज्यामध्ये त्या संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबितसुद्धा करण्यात आले होते. पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांद्वारे जुगार खेळल्यामुळे धारणी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाची प्रतिमा मलिन झालेली आहे. गेल्या बऱ्याच वर्षांपासून जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये नागरिकांना पाणी पुरवठा करण्याऐवजी जुगार भरवत असल्याची खमंग चर्चा धारणी परिसरामध्ये सुरू असून वरिष्ठ प्रशासनाने याकडे विशेष लक्ष देऊन कायदेशीर, दंडात्मक व फौजदारी कार्यवाही करण्याची सक्त गरज आहे. नुकताच पालकमंत्र्यांचा झालेला दौरा आणि जलसिंचन विभागाची कामे, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाची कामे यामुळे या अधिकाऱ्यांजवळ संबंधित कर्मचाऱ्यांकडे भरपूर रक्कम जमा झालेली आहे. त्यामुळेच हा जुगार प्रकार घडून येत आहे. या संदर्भामध्ये माहिती घेण्याकरिता धारणी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपल्या कानावर हात ठेवले. गेल्या 30 वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत असूनसुद्धा त्यांना या प्रकरणाची काहीही माहिती असू नये, यामुळे सुद्धा यामध्ये काही काळेबेरे असल्याची जनचर्चा धारणी शहरामध्ये पसरत आहे. विदर्भ न्यूजकरिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल यांचा हा विशेष वृत्तांत.